आपण उपवासाचा अतिशय खमंग व कुरकुरीत असा एक पदार्थ बनवतोय. उपवासाच्या दिवशी आपल्याला साबुदाण्याची खिचडी, थालीपीठ किंवा साबुदाणा वडे खाऊन कंटाळा येतो, तर हा पदार्थ अवश्य बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही किंवा कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी मोजक्या साहित्यात तयार होतो आणि नेहमीपेक्षा खूप वेगळा आहे. चला तर मग आता लगेच बनवायला सुरुवात करूया. कुरकुरीत नाश्ता करण्यासाठी सुरुवातीला एका कढईमध्ये दोन टेबलस्पून साबुदाणा घालायचा आहे आणि याला फक्त एक दोन मिनिटच आपण भाजून घेऊया. तुम्ही हा साबुदाणा उन्हामध्ये पण ठेवून घेऊ शकता. यातलं आपल्याला फक्त मॉइश्चर कमी करायचं आहे आणि पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. तर आता इथे साबुदाणा भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आणि हा थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यात घालायचा. तर आपण सुरुवातीला साबुदाणा मिक्सरमधून बारीक फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने मी आता फिरून घेतलाय. साबुदाणा बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी आधी साबुदाणा घातलाय. इथे मी आता एक वाटी वरई म्हणजेच भगर घेतली आहे. तर बरेच जण याला भगर सुद्धा म्हणतात, ती पण या मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि हे दोन्ही एकत्रित आता मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर मी अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच याला फिरवून घेतलंय. एका चमच्यावर घेऊन दाखवते, तर माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये. आपला एकदम बारीक रवा जसा असतो तसं मी याला फिरवून घेतलंय, फार बारीक केलेलं नाही. आता एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान फुलले की यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. थोडंसं याला परतून घेऊया आणि आता पाणी घालायचं आहे. तर ज्या कपाने आपण वरई घेतली होती त्याच कपाने आपल्याला यामध्ये पावणे दोन कप पाणी घालायचं आहे. तर एक कप मी आधी घातलंय, आता हे पाऊण कप पाणी घालूया आणि पाऊण चमचा मीठ घातला आहे. याला आता एक चांगली उकळी काढायची आहे. तर आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपण जे वरई आणि साबुदाण्याचं पीठ मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं ते घालायचं आहे. तर अर्ध पीठ मी घातलंय आणि याला चमच्याने लगेच फिरवायचंय. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर वरईच्या पिठाने अगदी लगेच पाणी शोषून घेतलंय. आता हे उरलेलं पीठ पण यामध्येच घालूया आणि बुडापासून सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर थोड्या वेळातच हे पीठ घट्ट झालेलं आहे. व्यवस्थित चमच्याने बुडापासून मिक्स करून घ्यायचं. तर छान याचा असा गोळा तयार झालाय. आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलंय. थोडंसं कोमट होईपर्यंत थांबायचंय.
तर आता हे पीठ कोमट झालेलं आहे. यामध्ये आता दोन उकडलेले बटाटे किसून घालायचेत. तर मध्यम आकाराचे दोन बटाटे मी उकडून घेतले आणि नंतर त्याचं साल काढून घेतलंय. किसनीवर अशा पद्धतीने याला किसून घ्यायचंय. तर अगदी बारीक किसनीने मी किसून घेतेय. तर बटाटा इथे किसून झालेला आहे. हाताने सगळं मिक्स करून घेऊया. चांगलं दाबून दाबून सगळं एकजीव करून घ्यायचंय. बटाटा घातल्यामुळे हा नाश्ता आतून एकदम मऊसूत तर बाहेरून वरईमुळे छान कुरकुरीत असा तयार होतो आणि खायला मग एकदम मस्त लागतो. यामध्ये आता मी पाव कप शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तर शेंगदाणे मी भाजून घेतले आणि नंतर मिक्सरवर त्याचा थोडासा जाडसर कूट करून घेतला. तर शेंगदाणे घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल किंवा त्याऐवजी किसलेलं ओलं खोबरं सुद्धा घालू शकता, ते पण यामध्ये छान लागतं. आणि शेंगदाणे घातल्यामुळे पण हा खायला खूप खमंग लागतो. तर आता परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. छान असा सॉफ्ट याचा गोळा तयार झालाय. शेवटी अर्धा चमचा हातावर तेल घेऊया आणि याला व्यवस्थित मळून घेऊया. इथे मी आता एक प्लेट घेतली आहे, त्याला खाली तेल लावून घ्यायचंय. तर थोडंसं तेल घालून सगळीकडे पसरून घेऊया आणि मग हा तयार गोळा यावर ठेवूया आणि हाताने हा थापून घ्यायचा आहे. याची जाडी फार ठेवायची नाही, म्हणजे उंचीला हा जास्त ठेवायचा नाही, मध्यम ठेवला म्हणजे खायला याच्या वड्या एकदम छान लागतात. तर गोल आकारात मी आता हा थापून घेतलाय. वरून मी थोडंसं लाटणं फिरवून घेतलंय, म्हणजे छान असं हे सगळं प्लेन होईल. दहा मिनिट हे असंच ठेवूया आणि थोडं थंड झाल्यावर याला कट करून घ्यायचं. तर आता दहा मिनिट झाली आहेत. सुरीला मी थोडंसं तेल लावून घेतलंय, म्हणजे वड्या अगदी साफ निघून येतात. तर आधी मधून कट करून घ्यायचं, म्हणजे एकसारखे आपल्याला पीसेस मिळतात. आणि जे साईडचं आहे ते तुम्ही असंच तळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी चौकोनी आकारात याला कट करून घेतलंय. तुम्ही हवं तर डायमंड शेपमध्ये कट करू शकता. उलटण्याने आता ही वडी अशी सैल करून घेऊया. तर चारी बाजूने सैल करून घ्यायचं आणि मग ही वडी अगदी अलगद निघून येते. तर एकदम मस्त अशी साफ वडी निघाली आहे, दिसायलाच खूप छान दिसतीये. अशाच पद्धतीने आता सगळ्या वड्या काढून घेऊया. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. याला मी आज ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेणार आहे. तर अशा आकारात या दिसायला एकदम भारी दिसतात आणि आता लगेच तळून घ्यायचे आहेत. असे याचे ट्रायंगल्स दिसायला खूप छान दिसतात. लगेच आता तळून घेऊया. कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्हाला ही तयारी सकाळीच करून ठेवता येईल आणि मग वेळेवर पटकन तुम्ही तळून घेऊ शकता. तर तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये सुरुवातीला मी दोन सोडले आहेत.
थोडेसे बुडबुडे कमी झाले की आणि तळून वर आले की मग पलटून घ्यायचे. तर आता वर आलेले आहेत, पलटून घेऊया. तर एकदम मस्त दिसतायत. आणि आता मीडियम फ्लेमवर उलट सुलट करून सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचेत. तर छान असा याला सोनेरी रंग आलेला आहे, एकदम भारी दिसतायत. तर काढून घेऊया. आणि दिसायला जेवढे छान दिसतात तेवढे खायला पण भारी लागतात. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी तीन सोडले आहेत. तर कढईत जेवढे बसतील तेवढे तुम्ही एका वेळेस सोडू शकता. हे पण मीडियम फ्लेमवर उलटसुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायचेत. तर आपली दुसरी बॅच सुद्धा इथे तळून झालेली आहे. मस्त असा सुरेख रंग आलाय. काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळे तळून घ्यायचेत. आता झटपट आपण एक उपवासाची चटणी बनवूया. तर इथे मी पाव कप ओलं खोबरं पातळ काप करून घेतलं आहे, मिक्सरच्या भांड्यात घालायचंय. आणि पाव कपच भाजलेले शेंगदाणे घेतलेत, ते पण घालूया. तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत, म्हणजे पटकन बारीक होतात. चवीनुसार मीठ घालूया आणि दोन चमचे मी दही घातलंय, किंवा तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आता गरजेनुसार पाणी घालून मिक्सरमधून याला बारीक वाटून घ्यायचंय. तर आपली चटणी इथे मी फिरवून घेतली आहे. ही तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण आज मी यावरून एक फोडणी घालणार आहे. तर त्यासाठी एका छोट्या कढईत मी तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि एक लाल मिरची घेऊन त्याचे तुकडे करून घेतलेत, ती पण घालूया. आणि ही गरम फोडणी आता या चटणीवर घालायची आहे. तर आपली खमंग अशी चटणी तयार आहे. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये तीन ते चार जणांना पुरेल इतका हा उपवासाचा नाश्ता तयार होतो. याला तुम्ही उपवासाचे कटलेट किंवा उपवासाचे पॅटीस काहीही म्हणू शकता. खायला खूप भारी लागतात. तर अवश्य एकदा करून पहा आणि केल्यानंतर मला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.